ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीत जिम व्यवस्थापकावर खुनी हल्ला, तिघांविरुद्ध संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पूर्व वैमनस्यातून तिघांनी दुचाकी अडवून जिम व्यवस्थापक शंतनू सुनील कलगुडगी वय बावीस, आंबा चौक, यशवंतनगर, सांगली याच्यावर चाकू आणि एडक्याने खुनी हल्ला केला. यशवंतनगर येथे वसंतदादा कुस्ती केंद्रासमोर हा प्रकार घडला. या प्रकरणी संशयित टिपू उर्फ सोहेल जमादार, आसिफ जमादार आणि आदित्य चंद्रकांत भिसे सर्व राहणार वसंतदादा कुस्ती केंद्रासमोर माळी वस्ती यांच्यावर संजयनगर पोलिसात गुन्हा दाखल केलाय.
पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की शंतनू कलगुटगी हा जिम व्यवस्थापक म्हणून काम करतो. दुपारी त्याच्या पत्नीस शंभर फुटी रस्त्यावरील एका हॉटेलमध्ये सोडले. तेथून तो लक्ष्मी मंदिर मार्गे चिन्मय पार्ककडे निघाला होता. त्यावेळी तिघा संशयितांनी त्याला कुस्ती केंद्राजवळ अडवलं. तीन महिन्यापूर्वी रामकृष्ण नगरमध्ये वैभव भिसे आणि दीपक जाधव यांच्यात भांडणे झाली होती. त्याच्या रागातून संशयित टिपू जमादार याने चाकूने शंतनूच्या छातीवर उजव्या बाजूस वार केला, तर आसिफ आणि आदित्य यांनी एडक्याने पाठीत दोन ठिकाणी वार करून गंभीर जखमी केलं. अचानक झालेल्या हल्ल्यात शंतनू गंभीर जखमी झाला. शंतनू याने हल्ला झाल्यानंतर आरडाओरडा केल्यामुळे परिसरातील नागरिक गोळा झाले, तेव्हा संशयित तेथून पसार झाले. जखमी शंतनू यास शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. संजयनगर पोलिसांनी शासकीय रुग्णालयात येऊन त्याचा जबाब घेतला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.